नमस्ते मित्रांनो, तर तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हे बघा, माझे पण केस म्हणजे इतके मोठे नाही आहेत, कारण की मागे लग्नामुळे मी कापलेले होते आणि आत्ता ते थोडेसे तरी मोठे झालेले आहेत. आणि दुसरं म्हणजे हे बघा, इथे माझ्या मुलीची केस तुम्ही बघू शकता किती मोठे आणि किती व्यवस्थित आहेत. ती आता फक्त 7 वर्षाचीच आहे, तरी पण तिचे जे केस आहेत ते इतके सारे मोठे आहेत. तर मी माझ्या आणि माझ्या मुलीच्या केसांना कुठलं तेल वापरते किंवा त्या तेलामध्ये काय काय पदार्थ ॲड करून त्याचं एक विशिष्ट प्रकारचं तेल बनवते, तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण की खरंच म्हणजे माझ्या मुलीचे पण आता ती फक्त 7 वर्षाची आहे, म्हणजे फर्स्टला जाते स्कूलला. तर सर्वजण बोलतात की तिचे केस काप, पण मग नाही, कारण की बाई माणसाचं जे सौंदर्य आहे ते विशेष म्हणजे केसामध्येच असते. आणि मला छोट्या मुलीचे जे केस आहेत वाढलेले खूपच आवडतात, तर याच्यामुळे मी हिच्या आणि माझ्या केसांना एक तेल बनवत असते घरी डेली यूजसाठी. तर ते तेल मी कसं बनवते, काय बनवते, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग आपण ती प्रोसेस बघूयात, मी कशा पद्धतीनं तेल बनवते ते. तर तुम्ही इथे बघू शकता माझ्या मुलीचे केस मोठे आहेत आणि माझे पण मोठे आहेत. तर मी माझ्या मुलीचे आणि माझे केस मोठे होण्यामागे कुठल्या पद्धतीचं एक विशिष्ट प्रकारचं मी तेल बनवते, तर तुम्हाला आज संपूर्ण मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की मी कशा पद्धतीनं ते तेल बनवते, जेणेकरून आमचे केस वाढण्यास मदत होते ते तेल लावल्यामुळे. आणि दुसरी एक गोष्ट, हे जर तेल तुम्ही वापरलं तर केस गळती पण थांबते आणि केस भरपूरच कमी वेळेमध्ये वाढतात. तर हे बघा, मी इथे काही 2-3 प्रकारचे इंग्रेडियंट घेतलेले आहेत, ते तुम्हाला सांगत आहेत मी इथे. आता सुरुवातीला हे आपल्याकडे इथे आहे कढीपत्ता. कढीपत्ता अगदी ताजा आणि फ्रेश असा कढीपत्ता घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे आहेत मेथीदाणे, साधारण 2 चमच इतके घ्यायचे आहेत, आपला पोहे खाण्याचा चमचा. आणि इकडे आहेत हा कांदा, एक कांदा घ्यायचा आहे, थोडा मोठाच कांदा घ्यायचा आहे. ह्या कांद्याची आपण नंतर पेस्ट करणार आहोत. तर तुम्हाला पुढची पण प्रोसेस दाखवत आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि इकडे आपल्याकडे हे आहेत आपली जास्वंदी आहेत, तर जास्वंदीचे फुलं आणि जास्वंदीचे पाने. तर आणि अजून एक वस्तू म्हणजे ही आपलं शुद्ध खोबऱ्याचं तेल, आपलं खोबरेल तेल असतं ते शुद्ध तेल आणायचं. तर हे तेल, तर ह्या 4-5 ज्या वस्तू वापरून आपण एक तेल तयार करणार आहोत. तर चला तर मग संपूर्ण प्रोसेस मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तर मग आपण ते तेल कशा पद्धतीने मी बनवते, तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
तर चला तर आपण ती प्रोसेस काय आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे बघा, गॅस चालू करायचा आहे आणि इथे तुमच्या घरात जी लोखंडाची काळी कढई आहे ती कढई तुम्ही घेऊ शकता ते तेल बनवण्यासाठी. हे बघा, मी इथे काळी कढई ठेवलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण हे जे खोबऱ्याचं तेल आहे ते ओतून घेणार आहोत. तुम्हाला हे किती क्वांटिटीमध्ये पाहिजे तुम्ही तितकं याच्यात तेल ओतून घेऊ शकता. हे बघा, आता हे जे तेल आहे हे असं पूर्णपणे गरम होऊन द्यायचं आहे. व्हिडिओ काढताना थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे मी तुम्हाला ते दाखवू नाही शकले. मी आता इथे त्या खोबरेल तेलामध्ये जे आपण खोबऱ्याचं तेल घेतलं होतं मी त्यात कढीपत्त्याची पाने, जो कांदा होता त्याची पेस्ट आणि इथे जास्वंदीची फुले आणि मेथी दाणे हे सगळं मी त्यात टाकून घेतलेलं आहे. आणि आता हे शेवटचं इन्ग्रेडियंट म्हणजे आपल्याकडे ही जी जास्वंदीची पाने आहेत ती पाने अशी हाताने थोडीशी तोडून आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत, कारण की ही पाने थोडी मोठी असतात ना, त्याच्यामुळे अशी तोडून टाकायची. आणि आपण या सगळ्या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत ना त्या म्हणजे त्या पूर्ण वस्तूंचा त्या तेलामध्ये अर्क उतरेपर्यंत आपण त्याला व्यवस्थित असं इथे शिजवून घेणार आहोत बघा. आणि हे बघा, इथे जे मी आता तेल बनवलेलं आहे ते तेल अशा एका भांड्यामध्ये आपण गाळून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण जे तेल आहे ते गाळून घेतलेलं आहे आणि याच्या पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते बघा. आणि हे तेल लावायची प्रोसेस मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आणि हे जे तेल आहे ते संध्याकाळच्या वेळेस लावायचं असतं, संध्याकाळी झोपताना लावायचं आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही डोकं धुवून घेऊ शकता. आणि साधारण हे तेल एका दिवसाआड किंवा 4 दिवसातून तुम्ही लावू शकता. आणि हे तेल लावताना असं व्यवस्थित मुळापर्यंत व्यवस्थित लावायचंय, कारण की ते जर मुळापर्यंत व्यवस्थित जर लावलं ना तर तुमचे केस हे गळणार नाही. म्हणजे हे जे तेल आहेत ना हे ह्या केसांना न लावता फक्त या मुळांना लावायचे असं डोक्यामध्ये.
म्हणजे तुमचे जे केस आहेत ना ते वाढण्यास मदत होते आणि ते गळणार पण नाही. आणि विशेष म्हणजे केस हे काळे पण भरपूर दिवस काळे पण राहतील, ते सफेद लवकर होणार नाही. हे बघा. आणि केसांचं सांगायचं म्हटलं तर तुम्ही अशी कुठली बाजारातली जी मेहंदी आहे ती केसांना कधीच लावत जाऊ नका. तुम्ही एक आयुर्वेदिक पतंजली स्टोअरमध्ये एक आयुर्वेदिक मेहंदी भेटते, तर तुम्ही ती मेहंदी केसांना लावत जा, त्याने केस खराब होत नाही. आणि सगळ्यात जास्त म्हणजे मेहंदीना केस जास्त खराब होतात. हे बघा, अशा पद्धतीने लावून हे व्यवस्थित पॅक करायचे रात्री झोपताना आणि सकाळी तुम्ही इथे गरम पाण्याने एक शिकाकाई साबण आहे, शिकाकाई साबणाला केस धुवू शकता. तर हे तेल लावल्यामुळे खूपच मोठे केस होण्यास मदत होते. तर माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.